तर बघू शकता मंडळी, कॅडबरी सिल्कमध्ये सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. साडीसुद्धा बघा किती सुंदर दिसते. साडीचा कलरसुद्धा बघा किती छान आहे, मोरपिसी कलर. साडीचा पदरसुद्धा बघू शकता किती छान आहे. पदराला गोंडे सुद्धा आहेत. पूर्ण साडीवर ऑल ओव्हर बुट्टी आहे. तर याच्यामध्ये आपल्याला चार चार कलर सुद्धा अवेलेबल मिळतील. कलर सुद्धा बघू शकता, चिंतामणी कलर, पिंक राणी कलर, हा वाईन कलर आणि हा रेड कलर. तर यांसारख्या साड्यांची खरेदी करा आणि Dwarkadhish साडी सेंटर Plaspe Phata इथे व्हिजिट करा.